तर sant dnyaneshwar महाराज पालखी रथ सोहळ्यासाठी सध्या सज्ज झालाय. रथाची संपूर्ण डागडुजी चांदीला पॉलिश पूर्ण झालाय. पालखी सोहळ्याची तयारी सुद्धा अंतिम टप्प्यात आली आहे. माऊलींच्या रथाचे सर्व पार्ट्स, ब्रेक लायनर, रथ ओढण्याची क्षमता, रथातील लाईट योग्य सर्व्हिसिंग केल्याची तपासणी सुद्धा करण्यात आली आहे. sant dnyaneshwar महाराज पालखी रथ हा सोहळ्यासाठी सज्ज झालेला आहे. आपण त्याची ही दृश्य पाहू शकतोय.
कामासाठी करीबन 4 ते 5 दिवस लागतात. धारा लिक्विड आणि बफिंग करून पूर्ण रथाला चकाकी देतो. चकाकी तयार झाल्यानंतर रथाला लॅकर कोटिंग, PU coating जे आपण म्हणतो, जेणेकरून रथ रस्त्यामध्ये काळा पडू नये, हे आम्ही ते आवर्जून काम दरवर्षी करतो आहे. गेल्या 45 वर्ष तिघं भाऊ 45 वर्षापासून माऊली सेवा सगळं आम्ही करत राहतो.
आता सगळं संपूर्ण रथाचं काम झालेलं आहे आपल्या. टायर असू द्या, पाट्याचं असू द्या, टेबलचं असू द्या, खालचं ब्रेकचं असू द्या, संपूर्ण पूर्ण पूर्ण काम रथाचं झालेलं आहे आता. आता आता चालू आहे पॉलिशचं काम, ते मिस्त्री येऊन आता त्यांनी काम केलेलं आहे. आता पूर्ण फक्त राहिलं तर ट्रायल पुढची, आता ट्रायल घेतल्यानंतर आपण पुढं परत मार्गस्थ आलो तर पुढं काय अडचण नाही. जे जे आपल्या साहित्य लागतं रथासाठी ते आपण डबल डबल आपण घेतलेले आहे सगळ्या वस्तू, ब्रेकिंग असू द्या, सगळ्या वायरी असू द्या, सगळ्या गोष्टी आपल्या कुठेही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. आता आपण अशी पूर्ण तयारी केलेली आहे रथाची.